परभणी <laughs> जिल्ह्याचं <laughs> <laughs> सभेच्या मोर्चाच्या माध्यमातून फक्त दोन बाबी आपली माणसं रस्त्यावर उतरण्यामध्ये फार मजबूत भाष्य करायला मजबूत पण आज आपल्यासाठी मांडायला एक आमदार विधानसभेत नाही मीड मध्ये संतोष

વર્ષ લઈ બરોબર પોલીસ વંચિત બહુજન આગાડી વતી ના પોલીસ તમને राज्य चालणार नाही आमच्या ना बाबाचं राज्य चालणार

লড়াই <mile> হাত अेरण शिफ्ट